श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय गजानन, श्री गजानन. नमस्कार, मी भाग्यश्री, भाग्यश्री व्लॉग्समध्ये तुमचा सर्वांचे मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला सांगणार आहे की संत gajanan Maharaj हे गणगण गणात बोते हा मंत्र का बोलत होते आणि त्याचा अर्थ काय आहे. चला तर मग पाहूया. गणगण गणात बोते. gajanan Maharaj हे अत्यंत परमोच्च स्थितीला पोहोचलेले ब्रह्मतत्वज्ञ महान संत होते. त्यांचे जीवन मोठे गूढच होते. विदेही स्थितीत वावरणारे संत gajanan Maharaj परमहंस संन्यासी जीवनमुक्त होते. भक्तांचा उद्धार करण्याचे त्यांचे एक वैशिष्ट्य शैली होती. काहीच न बोलता ते सर्व काही बोलून जात असत. भक्तावर असीम कृपेचं छत्र धरून ते भक्तांच्या हृदयामध्ये घर करत असत. सर्व भक्तांचा अनुभव होता. गणगण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र. ते याचा अखंड जप करत असत. या कारणानेच त्यांना गिनगिने बुवा व gajanan Maharaj अशी नावे पडली. वराडातील भक्त त्यांना प्रेमाने gajanan Maharaj किंवा गजानन बाबा म्हणत. त्यांच्या गणगण गणात बोते या mantracha सोपा अर्थ असा आहे की जीव आणि ब्रह्मज्ञ हे एकच आहेत आणि त्यांना निरनिराळे समजू नये. संत gajanan Maharaj सांगतात की गणगण बोनात बोते हे प्रत्येक जीवात या परमेश्वराचा अंश आहे. गण म्हणजे जीव, गण म्हणजे शिव, गणात म्हणजे हृदयात आणि बोते म्हणजे बघा. माणसात, पशु पक्षात, प्रत्येक जीवात त्या परमेश्वराचा अंश आहे. त्याचा आदर करा. हृदयातल्या परमेश्वराला पाहायला शिका. आत्मा आणि परमात्मा यांच्या भेटीची ओढ आणि भेट होणे म्हणजे गणगण गणात बोते. माहिती कशी वाटली हे नक्की कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओला लाईक करा.